तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज परत एक महत्त्वपूर्ण महाराष्ट्राची योजना, महाराष्ट्र सरकारची महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेतली आहे. तर आज आपण महिलांसाठी शंभर टक्के अनुदानावर एक महत्त्वपूर्ण योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे, ज्या योजनेअंतर्गत महिलांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी तीन लाखापर्यंत कर्ज अनुदान इथे देण्यात येणार आहे. तर या योजनेचं नाव आहे महिला उद्योगिनी योजना. या योजनेअंतर्गत बिनव्याजी कर्ज इथे महिलांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ते देण्यात येणार आहे. तर या mahila udyogini yojana या योजनेसाठी अर्ज पात्रता काय आहे, कागदपत्रे काय काय असणार आहेत, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपले व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जी काही महिला उद्योगिनी योजना आहे या योजनेची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपला व्हिडिओ नक्की महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर या योजनेची संपूर्ण माहिती पाहूया. सर्वात अगोदर udyogini yojana म्हणजे काय त्याची माहिती जाणून घेऊया. स्वतःच्या पायावर उभारून स्वावलंबी व्हावं म्हणून महिलांनी त्यांच्या सातत्याने धडपड असते. एखादा व्यवसाय करून चांगलं उत्पन्न मिळवायचं म्हटलं तर स्वतःजवळ भांडवल नसतं, त्यामुळे महिला उद्योग उभारू शकत नाहीत. महिलांजवळ कौशल्य असून सुद्धा त्यांना उद्योग उभारता येत नाही. हीच बाब लक्षात घेऊन शासनाकडून महिलांना बँकेमार्फत व्यवसायासाठी कर्ज देण्याची सुविधा उद्योगिनी योजनेच्या माध्यमातून करण्यात येते. या योजनेअंतर्गत तीन लाखापर्यंत व्याज परतावा निरंक करण्यात आला आहे, म्हणजे तीन लाखावर कोणत्या प्रकारचं व्याज इथे आकारलं जाणार नाही. यात कर्ज रकमेच्या तीन टक्के व्याज केंद्र शासनाकडून भरण्यात येणार आहे व चार टक्के व्याज राज्य शासनाकडून इथे भरण्यात येणार आहे. यामुळे तीन लाखापर्यंत बिनव्याजी महिलांना कर्ज इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नक्की या योजनेअंतर्गत महिला त्यांचा स्वतःचा व्यवसाय इथे वाढवू शकणार आहेत, नवीन व्यवसाय सुरू करू शकणार आहात. तर कोणत्या व्यवसायासाठी हे कर्ज भेटणार आहे, तर महिलांना कोणत्या व्यवसायासाठी हा कर्ज भेटणार आहे, म्हणजे महिला कोणता व्यवसाय या कर्जाअंतर्गत सुरू करू शकतात. तर महिला उद्योगिनी योजनेअंतर्गत विविध व्यवसाय करण्यासाठी महिलांना कर्ज उपलब्ध दिलं जातं. आता बहुतांश महिलांना प्रश्न पडला असेल, कोणत्या व्यवसायासाठी आता हे कर्ज तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये बांगड्या बनवण्याचा व्यवसाय, ब्युटी पार्लर, बेडशीट आणि टॉवेल बनवण्याचा व्यवसाय, बुक बाइंडिंग नोटबुक, कॉफी व चहा पावडर, मसाले, कापूस, धागा, रोपवाटिका, कापड दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री संबंधित व्यवसाय, डायग्नोस्टिक लॅब व्यवसाय, ड्राय क्लिनिंगचा व्यवसाय, सुक्या मासळीचा व्यवसाय, खाण्याचा व्यवसाय, खाद्यतेलाच्या दुकानांचा व्यवसाय, अशा प्रकारचे बहु भरपूर असे व्यवसाय आहेत ज्या अंतर्गत महिला या पैशातून त्यांचा व्यवसाय, एक नवीन व्यवसाय सुरू करू शकतील. यापैकी तुम्हाला कोणता व्यवसाय सुरू करायचा असेल तर महाराष्ट्र सरकार तुम्हाला तीन लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून इथे देत आहे. तर बिनव्याजी कर्ज इथे कोणाला देण्यात येणार आहे, म्हणजे कोण व्यक्ती, कोणती महिला या योजनेअंतर्गत पासना पात्र असणार आहे. तर उद्योगिनी योजनेअंतर्गत ज्या महिला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच शारीरिकदृष्ट्या विकलांग असतील त्यांना बिनव्याजी कर्ज इथे दिलं जाणार आहे. या उलट इतर महिलांना अल्प प्रमाणात व्याजदर इथे आकारण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या महिला अनुसूचित जाती जमातीमधून असतील त्यांना कोणत्या प्रकारचं व्याजदर आकारला जाणार नाही. तसेच जे काही विकलांग महिला असतील त्यांना कोणत्या प्रकारचं व्याजदर इथे आकारला जाणार नाही. परंतु ज्या महिला परंतु ज्या महिला इतर कास्टमधील आहेत अशा महिलांना अल्प प्रमाणात व्याजदर इथे आकारला जाणार आहे. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आता उद्योगिनी योजनेसाठी काही अटी व शर्ती इथे दिलेल्या आहेत, तर त्या कोणत्या? तर या योजनेचा लाभ मिळविण्यासाठी महिला अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातील असणे आवश्यक आहे. विधवा निराधार असलेल्या महिलांना उद्योगिनी योजनेअंतर्गत पहिले प्राधान्य इथे दिले जाणार आहे. यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारची अट इथे दिलेली नाही. कर्जाचा लाभ घेण्यासाठी महिलांना कोणत्याही जमावदाराची आवश्यकता भासणार नाही, म्हणजे जो काय आपण त्याला म्हणतो जामीनदार, त्याची आवश्यकता इथे भासणार नाही. तसेच कर्ज परतफेडीचा कालावधी हा सात वर्षाचा ठेवलेला आहे. अर्जदार महिलांच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे दीड लाखाच्या आत असलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही, ही अट इथे दिलेली आहे. या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही उद्योगिनी योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा इथे लाभ मिळवू शकता. उद्योगिनी योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे? आता सर्वांना ॲप्लिकेशन प्रोसेस काय हे माहीत असणे आवश्यक आहे. इच्छुक व पात्र महिलांना उद्योगिनी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या जवळील संबंधित सरकारी किंवा खाजगी बँकांना भेट द्यावी लागतील. त्या बँकेत महिलांना कर्ज दिलं जातं, ज्यामध्ये Punjab bank, Sind bank, Saraswat bank इत्यादी बँकेचा समावेश आहे, ज्यामधून महिलांना सहजासहजी कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. आता तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल आणि लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळची जी पण बँक असेल, ती स्टेट बँक असो, पंजाब नॅशनल बँक असो, सारस्वत बँक असो, यापैकी कोणत्या बँकेमध्ये जायचं आहे, शेड्यूल बँकेमध्ये जायचं आहे, या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ तुम्हाला इथे मिळवायचा आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला बिनव्याजी कर्ज इथे तुमचा व्यवसाय सुरू सुरू करण्यासाठी दिला जातो आणि यावर जे काही व्याज असतं ते चार टक्के राज्य शासनाकडून आणि तीन टक्के केंद्र शासनाकडून पेड केलं जातं. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची योजना होती. नक्की ज्या काही महिला असणार आहेत ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे अशा महिलांना या योजनेचा नक्की फायदा होणार आहे, कारण की उद्योगिनी योजनेअंतर्गत आता त्यांना तीन लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज इथे उपलब्ध करून दिलं जात आहे. तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.